मस्त थंडी पडली आहे आणि गरमागरम असं उडदाचं वरण, बाजरीची भाकरी आणि ठेचलेला कांदा, आ हा हा, मस्त एकदम तोंडाला पाणी सुटलेलं आहे ऐकून. तर चला बनवूया असं छान छान उडदाचं वरण. त्यासाठी लागणार आहे आपल्याला उडदाची डाळ आणि हरभरा डाळ 2 चमचे. यांना आपण पाण्यामध्ये 10 मिनिटासाठी भिजवून ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत मसाला करण्यासाठी. तर मसाल्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक आणि कोथिंबीरीच्या काड्या असं वाटण करून घेणार आहोत. हे वाटण झाल्यानंतर आपण कापून घेणार आहोत कांदा मीडियम साईजचा. तोपर्यंत ठेवणार आहोत कुकर. कुकरमध्ये जिऱ्याची फोडणी करून मस्तपैकी कांदा टाकून परतवून घेणार आहोत. त्यानंतर बनवलेला मसाला टाकून छानसा परतवून घेणार आहोत आणि हा मसाला परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ आणि हळद टाकणार आहोत. त्यानंतर आपण टाकणार आहोत मस्तपैकी दोन्ही डाळ ज्या भिजलेल्या होत्या त्या 2 पाण्याने स्वच्छ धुवून त्या टाकणार आहोत. पाणी टाकणार आहोत. त्यानंतर टाकणार आहोत गरम मसाला आणि याला 5 ते 6 शिट्ट्या काढून शिजवून घेणार आहोत. इथे शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या आणि छानसं असं ही डाळ शिजलेली आहे. आपलं वरण रेडी आहे. त्याला घोटून घेऊया आणि चला या मंडळी जेवायला.